सर्व भारतवासियांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंबादास रामराव वाटोडे, ग्रामपंचायत अधिकारी, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेले नव्या या वर्षी नव्या नजरेने नव्यानं पाहू. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढी उभारू आकाशी, बांधून तोरण दाराशी, काढून रांगोळी अंगणी, हर्ष पेरुरे मनोमणी. करू सुरुवात नववर्षाची, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. शुभेच्छुक अंबादास रामराव वाटोडे, ग्रामपंचायत अधिकारी, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. तेरी ईद मैं मना लूं, मेरी मना ले तू दिवाली. छोड़ दे सब फसादों को, देश में होने दे खुशहाली. सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. अल्लाह ताला पूर्ण करो तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या घरात आनंद नांदो हीच आमची सदिच्छा. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा. ईद मुबारक. गुढीपाडवा व रमजान ईद निमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंबादास रामराव वाटोडे, ग्रामपंचायत अधिकारी, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.